राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव जाहीर झाले असून उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक चार हजार सातशे रुपयांचा दर मिळतोय. खरीप हंगामाचा पेरा यावर्षी घटल्यानं बाजारभावात मोठी वाढ त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. उमरखेड बाजार समितीसोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, अकोला असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नाही करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आवक झाले बघा बारा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार तीनशे एक रुपया प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे तुळजापूर, आवक झाले बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे क सोयाबीनचे किमान आणि कमाल दर आहेत. यापुढील महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाले बघा तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी स्थिरता त्या ठिकाणी आलेली आहे. नंतरची बाजार समिती आहे नागपूर, आवक झाले बघा फक्त तेरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पातूर, आवक झाले बघा अकरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय पातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची पुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट, आवक झाले बघा दोन हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरखेड, आवक झाले बघा फक्त पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार सहाशे रुपये आणि महाराष्ट्रात सर्वाधिक दर मिळतोय आजच्या दिवशी उमरखेड बाजार समितीमध्ये चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे बाभुळगाव लातूर, आवक झाले बघा फक्त साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एक रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची शेवटची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुखेड, आवक झाले बघा फक्त आठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय मुखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी लोहा, आवक झाले बघा सोळा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय लोहा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल.